श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कलयुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. ते लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. त्यामुळेच प्रत्येकाला शनिदेवाला पर प्रसन्न करायचं असतं आणि म्हणूनच जे आहे शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी प्रत्येकजण काही ना काही उपाय करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या, संकट उद्भवली नाही पाहिजेत. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला शनिवारच्या दिवशी एक नारळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष नष्ट होऊन आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर ह्या सगळ्या समस्या का होतात? तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. जर आपल्यामध्ये आपल्याला ग्रहांचा त्रास असेल, जर आपला शनी ग्रह आपल्याला त्रास देत असेल, शनीची साडेसाती असेल आपल्याला, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जसं की आपण खूप मेहनत करतोय पण आपल्या घरामध्ये पैसा आलेला टिकतच नाही आहे, काही ना काही कर कारणाने खर्च हा वाढतच चाललेला आहे, त्यामुळे कर्ज होत असेल की आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आहे. जर आपली मुलं नोकरी करत असेल तर त्यांना नोकरी मनासारखी मिळत नाही आहे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही आहे, व्यवसाय करत असतील पण व्यवसायामध्ये यश मिळत नाही. तर अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर जर लग्न करण्याच्या एवढी मुलं झाली असतील पण त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही आहे, तर अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. जर आपल्या कुंडलीमधला आपला शनी जो ग्रह आहे तो आपल्याला त्रास देत असेल तर. म्हणूनच जे आपल्याला शनिवारच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा एक नारळाचा तुम्ही उपाय करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व समस्या, सर्व संकट सर्व दूर साक्षात बजरंगबली दूर करणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
कलियुगात हनुमानाला सर्वात लवकर प्रसन्न होणारा देवता मानला जातो. यांच्या उपासनेने कुंडलीतील सर्व ग्रह दोष नष्ट होतात. विशेषतः शनीच्या साडेसाती आणि अडीचकीमध्येही हनुमानाचे उपाय भक्तांच्या वाईट काळापासून रक्षण करतात.
तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर हा उपाय उद्या शनिवारी म्हणजे आपल्याला करायचा आहे. आपल्याला हा उपाय एक तर सकाळी करता येईल किंवा संध्याकाळी करता येईल, दोनच वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सकाळी स्नान झाल्यानंतर जे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर बजरंगबलीला लाल मिठाई अतिशय प्रिय आहे, तर मिठाई घेऊन जावा. लाल फुलं अतिशय प्रिय आहेत, तुम्ही ती घेऊन जाऊ शकता. आणि आपल्याला हा एक नारळ घेऊन जो आहे बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जायचं आणि मंदिरामध्ये गेल्यावर जे आहे आपल्याला सात वेळा हा नारळ आपल्या स्वतःवरनं उतरवायचा आहे.
आणि हा नारळ जेव्हा आपण आपल्यावरनं उतरवत असेल तर आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस नारळ उतरवताना आपल्यावरनं जे आहे ओम राम दूताय नमः, ओम राम दूताय नमः किंवा तुम्ही ओम महावीराय नमः, ओम महावीराय नमः ह्या मंत्राचा जप करू शकतात. किंवा तुम्ही फक्त जे आहे जय श्रीराम जय श्रीराम ह्या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. सात वेळा आपल्याला मंत्र बोलत बोलत जे हा नारळ आपल्यावरनं उतरवायचा आणि त्यानंतर हा नारळ जो आहे आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्येच फोडायचा आहे आणि तो नारळ आपल्याला बजरंगबलीला अर्पण करायचा आहे. आणि आपल्याला तिथेच बसून जे आहे एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बजरंगबलीला आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत की हा उपाय आपण कोणत्या हेतूने करत असतील. जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील तर तसं बोलायचं आहे, शारीरिक समस्या असतील तर तसं बोलायचं आहे, मानसिक समस्या असेल तर तसं बोलायचं आहे. कारण कलियुगामध्ये हनुमान एकमेव देवता आहेत जे फार लवकर आपल्या भक्तांच्या हाकेला प्रसन्न होत असतात. म्हणूनच जे आहे शनिवारच्या दिवशी जर तुम्ही बजरंगबलीची पूजा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व शनिदोष, सर्व अडचणी, सर्व संकट साक्षात बजरंगबली दूर करत असतात. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना मनोभावे करा तर त्यांचा फायदासुद्धा तुम्हाला खूप चांगला असा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.